कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
टॅरिफपासून वाचायचं असेल तर स्वदेशी दिवाळी साजरी करावी लागेल. वसईतील धोकादायक इमारतीप्रकरणी उच्च न्यायालयाने टिप्पणी केली आहे. माकडाचा मृत्यू झाल्यानंतर पूर्ण गावकऱ्यांनी मुंडण केले. आता स्टुडंट व्हिसा फक्त 4 वर्षांसाठी वैध असेल. शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेची माहिती भरण्यासाठी मुदतवाढ दिली आहे. बॅडमिंटनपटू जान्हवीला महापालिकेची मदत कधी? मराठी मनोरंजन सृष्टीतील गटबाजीवर सोनालिकाचा संताप निघालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 29 ऑगस्ट, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे टॅरिफबाबतची. अमेरिकेच्या 50% करवाढीमुळे देशातील कापड, दागिने आणि कार्पेट उद्योग चिंतेत पडलाय. अमेरिकेचा करवाढ 27 ऑगस्टपासून भारतावर लागू झालाय. आता भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या अनेक वस्तूंवर 50% करवाढ लागू केली जाईल. याचा अर्थ असा की अमेरिकेत भारतीय वस्तू महाग होतील, ज्यामुळे निर्यात कमी होण्याची शक्यता आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि बिहारसारख्या ठिकाणी असलेल्या कारखान्यांमधून अनेक ऑर्डर गमावल्या जाऊ शकतात. लाखो कामगारांना त्यांच्या नोकऱ्या गमवाव्या लागू शकतात. मात्र स्वदेशी दिवाळीद्वारे ही समस्या सोडवता येऊ शकते. दिवाळीपूर्वी सुरू होणाऱ्या सणासुदीच्या हंगामामुळे देशातील व्यापार वाढतो. जर लोकांनी या दिवाळीत स्वदेशी वस्तू खरेदी केल्या तर हे कारागीर त्यांच्या नोकऱ्या गमावण्यापासून वाचू शकतात. उदाहरणार्थ, एकट्या तामिळनाडूमध्ये 75 लाख लोक कापड उद्योगात काम करतात. जर निर्यात कमी झाली तर सुमारे 30 लाख नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात. कोळंबी उत्पादक, कार्पेट उत्पादक आणि दागिने कारागिरांसाठीही हाच धोका आहे. देशाचे सरकार अमेरिकेच्या शुल्काचा प्रभाव कमी करण्यासाठी नवीन मार्ग शोधतंय. सरकार नवीन बाजारपेठा शोधून उद्योगांना मदत करण्याचा प्रयत्न करतंय, परंतु यासाठी वेळ लागू शकतो. या कामगारांना भारतातील लोकांच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. लोक आयात केलेले कपडे किंवा वस्तू खरेदी करण्याऐवजी कपडे किंवा भारतात बनवलेल्या वस्तू खरेदी करू शकतात. अशा प्रकारे कारखाने चालू राहतील आणि कामगार त्यांच्या नोकऱ्या वाचवू शकतील. स्वदेशी उत्पादने खरेदी करून लोक उद्योगांना मदत करू शकतात. म्हणून या दिवाळीत स्वदेशी पद्धतीचा अवलंब करून आपण त्यांची घरे देखील उजळवू शकतो.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे धोकादायक स्थितीतील इमारतीची. धोकादायक स्थितीतील इमारती रिकाम्या करण्यास नकार देणाऱ्या आणि पुनर्विकासात अडथळा आणणाऱ्या वसई पश्चिम येथील 4 इमारतीतील अल्पसंख्य सदस्यांना घरे रिकामी करण्याचे आदेश नुकतेच उच्च न्यायालयाने दिले. पुनर्विकासात अडथळा आणणारा दृष्टिकोन प्रतिकूल ठरू शकतो. मुळात अल्पसंख्य सदस्यांना सोसायटीतील इतर सदस्यांचा जीव धोक्यात घालण्याचा अधिकार नाही, असे निरीक्षणही न्यायालयाने आदेश देताना नोंदवले. अल्पसंख्य सदस्य त्यांचे हक्क आणि आक्षेप योग्य कायदेशीर व्यासपीठापुढे मांडू शकतात, परंतु असे हक्क आणि वाद कोणताही अडथळा आणण्याच्या आणि पुनर्विकासाला विरोध करण्याच्या दृष्टिकोनातून केले जाऊ शकत नाहीत, अशी टिप्पणीही न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठाने केली. अंबाडी रोडवरील Diwan and sons housing enclave येथील पुष्पांजली आणि दीपांजली सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या 4 इमारती 28 फेब्रुवारी रोजी वसई विरार महापालिकेने धोकादायक घोषित केल्या. या दरम्यान इमारतींच्या संरचनात्मक स्थिरता अहवालाबाबतच्या वेगवेगळ्या अहवालांमुळे वाद निर्माण झाल्यामुळे महापालिकेने हा मुद्दा तांत्रिक सल्लागार समितीकडे पाठवला. त्यानंतर 27 जून रोजी या समितीने इमारती धोकादायक असल्याचा अहवाल दिला. त्यामुळे 1 जुलै रोजी महापालिकेने इमारती रिकामी करण्याच्या नोटिसा सदस्यांना बजावल्या होत्या. याचिकाकर्त्यांच्या 4 इमारतींतील 113 सदस्यांपैकी बहुसंख्य म्हणजेच 90% सदस्यांनी पुनर्विकासाचा निर्णय घेतला होता. विकसकाची नियुक्ती केली होती. मात्र यामध्ये 11 सदस्यांनी पुनर्विकासाला आक्षेप घेतला होता. परंतु हे सदस्य पाडकामात आणि पुनर्विकासात अडथळा आणतायत असा दावा करून याचिकाकर्त्या सोसायट्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. परंतु इमारती रिकाम्या करण्यास नकार देऊन आणि पुनर्विकासाला अडथळा आणणाऱ्या सदस्यांना दिलासा देण्यास न्यायालयाने नकार दिला. तसेच इमारतींवरील पाडकाम कारवाई दरम्यान पोलीस संरक्षणात या इमारती 15 दिवसात पाडल्या जातील असे न्यायालयाने स्पष्ट केले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका अनोख्या बंधनाची. धुळे जिल्ह्यातील बलदे नावाचे एक गाव आहे. येथे एका माकडाच्या मृत्यूनंतर संपूर्ण गावाचे मुंडण करण्यात आले. 23 ऑगस्ट रोजी भटक्या कुत्र्यांनी एका माकडावर हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले. हल्ल्यानंतर गंभीर जखमी झालेले माकड जंगलाकडे पळून गेले, परंतु उपचाराशिवाय त्याचा मृत्यू झाला. गावातील राजेंद्र पाटील यांनी सर्वप्रथम मृत माकड पाहिले. त्यांनी गावकऱ्यांना याबद्दल माहिती दिली. ही बातमी ऐकताच संपूर्ण गावातील वातावरण भावूक झाले.
गावकऱ्यांनी मृत माकडाला फक्त एक प्राणी मानण्याऐवजी कुटुंबातील सदस्य म्हणून आदर दिला. त्यांनी माकडाचे पूर्ण धार्मिक विधींनी अंत्यसंस्कार केले आणि त्याला श्रद्धांजली वाहिली. अंत्यसंस्कारादरम्यान गावातील वातावरण एखाद्या प्रिय व्यक्तीच्या शेवटच्या निरोपासारखे वाटत होते. यावेळी पुरुष, महिला आणि मुले सर्व उपस्थित होते. या दुःखद घटनेनंतर गावकऱ्यांनी 5 दिवस गावात शोककळा पाळण्याचा निर्णय घेतला. 27 ऑगस्ट रोजी गावातील हनुमान मंदिर परिसरात दशक्रिया विधी आयोजित करण्यात आला होता. हा विधी एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर केल्या जाणाऱ्या पारंपरिक विधींसारखाच होता. कार्यक्रमाची सुरुवात सामूहिक हनुमान चालिसाच्या पठणाने झाली. सुमारे 2,500 ते 3,000 लोकसंख्या असलेल्या गावातील बहुतेक लोकांनी या धार्मिक विधीमध्ये भाग घेतला. लोकांनी या माकडाला भगवान हनुमानाचे प्रतीक मानून त्याला श्रद्धांजली वाहिली. या विधीदरम्यान गावकऱ्यांनी त्यांचे दुःख व्यक्त करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब केला. गावातील पुरुषांनी माकडाच्या मृत्यूला कुटुंबाचे नुकसान मानत असल्याचा संदेश देण्यासाठी आपले मुंडण केले. महिलांनी सूतक पाळून त्यांच्या पद्धतीने त्यांचे दुःख आणि आदर व्यक्त केला. संपूर्ण गावात असा सामूहिक शोक यापूर्वी कधीही पाहिला नव्हता. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेतील व्हिसा धारकांची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प केवळ शुल्काबाबतच नव्हे तर व्हिसावरही कठोर भूमिका घेत आहेत. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने व्हिसांबाबत आणखी एक पाऊल उचललंय, ज्याचा परिणाम अमेरिकेत राहणाऱ्या व्हिसाधारकांवर होईल. एक प्रस्तावित सरकारी नियम जारी करण्यात आला. या अंतर्गत आता विद्यार्थी, एक्सचेंज अभ्यागत आणि परदेशी माध्यमांसाठी व्हिसासाठी एक कालमर्यादा निश्चित केली जाईल. आता या व्हिसाधारकांना वेळेच्या मर्यादेशिवाय व्हिसा मिळणार नाही. या नवीन हालचालींमुळे आंतरराष्ट्रीय विद्यार्थी, एक्सचेंज कामगार आणि परदेशी पत्रकारांसाठी नवीन समस्या निर्माण होतील. आतापर्यंत हे व्हिसा कार्यक्रमाच्या संपूर्ण कालावधीसाठी किंवा अमेरिकेतील नोकरीच्या कालावधीसाठी वैध होते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शिक्षकांच्या मान्यतेची. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांना त्यांच्या वैयक्तिक मान्यतेचे अहवाल तसेच शालार्थ मान्यता आदींची कागदपत्रे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या मुदतीत शिक्षकांना जर आपली कागदपत्रे जमा करता आली नाही तर त्यांच्यावर थेट कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. खाजगी अनुदानित संस्था चालकांकडून राज्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेसाठी अनागोंदी करण्यात आली. यामुळे असंख्य शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेची कागदपत्रे शालार्थ प्रणालीवर अपलोड होऊ शकली नाहीत. यामुळेच विभागाकडून केवळ 15 सप्टेंबरपर्यंतच मुदतवाढ देण्यात आल्याचे सांगण्यात आले.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. महापालिकेच्या शाळेत 10वीपर्यंत शिक्षण घेऊन राष्ट्रीय स्तरावर बॅडमिंटनपटू होण्याचे स्वप्न उराशी बाळगून त्यासाठी मुंबई सोडून हैदराबाद येथे सराव करणाऱ्या जान्हवी महालेला महापालिका प्रशासनाने अद्यापही कोणतीच आर्थिक मदत उपलब्ध करून दिली नाही. त्यामुळे तिच्या या बॅडमिंटनपटू होण्याच्या संघर्षात तिची आणि तिच्या आईचीही मोठी धडपड सुरू आहे. त्यामुळे महापालिका प्रशासन आपल्याच विद्यार्थिनीला मदत कधी उपलब्ध करून देणार असा सवाल उपस्थित केला जातोय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री सोनालिका जोशीची. तारक मेहता का उल्टा चष्मा या लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री सोनालिका जोशी सध्या चर्चेत आहे. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सोनालिकाने आपल्या प्रवासातील चढ उतारांवर मनमोकळेपणाने भाष्य केलंय. या मुलाखतीत ती म्हणाली की अभिनय कारकिर्दीची सुरुवात मराठी मनोरंजन सृष्टीतून झाली असली तरी तिथे अनुभव फारसे सकारात्मक नव्हते. फक्त आडनावामुळे अनेकदा तिला काम नाकारलं गेलं. ही आपल्या ग्रुपमध्ये बसत नाही अशा कारणामुळे प्रोजेक्ट्स हातातून गेले असं ती म्हणाली. तिच्या मते कलाकाराच्या कलेपेक्षा त्याच्या नावाला जास्त महत्त्व दिलं गेलं, जे प्रेक्षकांच्या दृष्टीने गौण आहे. सोनालिकाने मराठी इंडस्ट्रीतील गटबाजी आणि भेदभावावरही थेट मत व्यक्त केलं. ज्यांना आपण सिनियर समजायचो त्यांच्याकडून अशा प्रकारची मानसिकता अनुभवायला मिळाली. पडद्यावर जे कलाकार आदर्श वाटायचे त्यांची खरी भूमिका इंडस्ट्रीत आल्यावर कळली असं ती म्हणाली. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.